जय हिंद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आजचा दिवस तुमच्या माझ्या सगळ्यांसाठी खूप खास आहे, कारण ज्या क्षणाची आपण वर्षभर वाट पाहतो, तो क्षण आता अगदी जवळ आला आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ म्हणजेच आपल्या लाडक्या Y C M O यूचा एकतीसावा दीक्षांत समारंभ जाहीर झाला आहे. दीक्षांत समारंभ म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्या कष्टाचं चीज होण्याचा दिवस. तुम्ही ज्या उमेदीने विद्यापीठामध्ये प्रवेश घेतला, तुम्ही ज्या जीवनातील जबाबदाऱ्या उचलून शिक्षण घेतले, तुम्ही ज्या रात्री जागून अभ्यास केला, ज्या असाइनमेंट्स वेळेत पूर्ण करण्यासाठी धावपळ केली, परीक्षेला सामोरे गेलात, यशस्वी झालात, त्या सगळ्याचं फळ म्हणजे ही पदवी. हे फक्त एक कागदाचं प्रमाणपत्र नसतं, तर तो तुमच्या कष्टाचा सन्मान असतो. जेव्हा तुम्ही तो काळा गाऊन आणि टोपी घालून स्टेजवर जाता, तो अनुभव शब्दात सांगता येणार नाही. अनेकांसाठी हे स्वप्न असतं. कोणाचे आई वडील पहिल्यांदा विद्यापीठात येतात, तर कोणी स्वतःच्या मुलांसमोर आपली पदवी स्वीकारतं. हेच तर आपल्या मुक्त विद्यापीठाचं वैशिष्ट्य आहे. इथे वयाचं बंधन नाही, फक्त जिद्द महत्वाची आहे. विद्यापीठ म्हणजे फक्त एक इमारत नसते, तर ती ज्ञानाची गंगा आहे. आणि नाशिकचं हे मुख्य केंद्र, जिथे हा सोहळा होतो, तिथे गेल्यावर तुम्हाला खऱ्या अर्थाने आपण एका मोठ्या परिवाराचा भाग आहोत याची जाणीव होते. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी एक छोटीशी विनंती. तुम्ही जर आपल्या Technical HelpDesk चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर मिळत राहतील. आपल्या चॅनलवर आपण याआधीही ॲडमिशन आणि परीक्षेचे अनेक व्हिडिओ बनवले आहेत, ज्याचा हजारो विद्यार्थ्यांना फायदा झाला आहे. आता वळूया आपल्या मूळ विषयावर. यावर्षीच्या मुख्य नोटिफिकेशनमध्ये विद्यापीठाने स्पष्ट केलं आहे की हा एकतीसावा दीक्षांत समारंभ बुधवार चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी होणार आहे. वेळ नीट नोंदवून घ्या, सकाळी नऊ वाजून तीस मिनिटे वाजता. परत एकदा सांगतो, बुधवार चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, वेळ सकाळी नऊ वाजून तीस मिनिटे वाजता.
स्थळ आहे विद्यापीठ प्रांगण, गंगापूर धरण परिसर, नाशिक. तुम्ही जर रेल्वेने आलात तर नाशिक रोडवरून अशोक स्तंभ किंवा सी बी एस येथे यायचे. इथून तुम्हाला बसेस उपलब्ध आहेत. इथून तुम्ही गंगापूर गाव किंवा मुक्त विद्यापीठ फाटा इथं यावे. इथून विद्यापीठाने तुमची सोय केलेली असते. यासाठी तुम्ही मॅप वापरू शकता. उशीर करू नका, कारण अशा कार्यक्रमात शिस्त खूप महत्त्वाची असते. स्थळ आहे विद्यापीठ प्रांगण, गंगापूर धरण परिसर, नाशिक. निसर्गरम्य वातावरण आणि दीक्षांत समारंभाचा उत्साह, काय कॉम्बिनेशन असेल विचार करा. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या सोहळ्यासाठी पात्र कोण आहे? जर तुम्ही जानेवारी दोन हजार पंचवीस, मार्च दोन हजार पंचवीस किंवा मे जून दोन हजार पंचवीसच्या परीक्षेत उत्तीर्ण झाला असाल तर अभिनंदन, तुम्ही या एकतीसाव्या दीक्षांत समारंभासाठी पात्र आहात. अनेकांना वाटतं की फक्त पदवी म्हणजे डिग्री मिळते, पण असं नाही. पदवीसोबतच पदविका म्हणजेच डिप्लोमा प्रमाणपत्र सुद्धा याच वेळी दिले जातात. विद्यापीठाने एक नियम खूप स्पष्ट सांगितला आहे. ज्या विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कार्यक्रमात उपस्थित राहायचे आहे त्यांना तिथे आपली उपस्थिती कन्फर्म करावी लागेल. यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन उपस्थिती नोंदवली आहे त्यांनाच तिथे पदवी प्रमाणपत्र हातात मिळेल. समजा काही कारणास्तव तुम्ही नाशिकला येऊ शकला नाहीत तर घाबरून जाण्याचं कारण नाही. अशा विद्यार्थ्यांसाठी तुमची प्रमाणपत्र तुमच्या अभ्यास केंद्रावर म्हणजेच तुमच्या स्टडी सेंटरवर पाठवली जातील. पण माझं वैयक्तिक मत विचाराल तर शक्य असेल व नोंदणी झाली आहे तर नक्की जा. तो माहोल, ते भाषण, तेथील अनुभव आणि तुमच्यासोबत शिकणाऱ्या मित्रांना भेटण्याची संधी पुन्हा मिळत नाही. या सोहळ्याचे थेट प्रक्षेपण सुद्धा विद्यापीठाच्या वेबसाईटवर असणार आहे. म्हणजे तुमचे नातेवाईक घरबसल्या तुम्हाला स्क्रीनवर पाहू शकतील. किती अभिमानाची गोष्ट असेल नाही? पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यापुढील प्रवेश, हॉल तिकीट, निकाल किंवा इतर फॉर्म्स कसे भरायचे, तसेच इतर तांत्रिक माहिती व सहाय्यक विषय याचीही माहिती मी लगेच घेऊन येणार आहे.
मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील हा एक मोठा टप्पा आहे. इथून पुढे तुमची खरी व्यावसायिक कारकीर्द सुरू होणार आहे. ही पदवी तुम्हाला नवीन संधींचे दरवाजे उघडून देईल. नेहमी लक्षात ठेवा, शिकण्याची प्रक्रिया कधीच थांबत नाही. मुक्त विद्यापीठाने आपल्याला स्वावलंबन शिकवलं आहे, त्याचा वापर आयुष्यात करा. नाशिकला जाताना आपले ओळखपत्र आणि आवश्यक कागदपत्रे सोबत ठेवा. कार्यक्रमाची अधिक माहिती हवी असल्यास स्क्रीनवर दाखविल्याप्रमाणे विद्यापीठाच्या अधिकृत संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तसेच लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलीच आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमचे या समारंभाबद्दल काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा तुमचा एखादा जुना अनुभव असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. मी प्रत्येक कमेंट वाचतो आणि उत्तरे देण्याचा प्रयत्न करतो. जर ही माहिती तुम्हाला मोलाची वाटली असेल तर व्हिडिओ नक्कीच आवडला असेल म्हणून लाईक करा. आपल्या इतर विद्यार्थी मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून कोणाचीही महत्त्वाची माहिती सुटणार नाही. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत शिकत रहा, प्रश्न विचारत रहा आणि भविष्यासाठी स्वतःला तयार ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.